नमस्कार. कसे आहात? स्वस्थ आहात? मस्त आहात ना? आज आपण योगसाधनेबद्दल म्हणजे थोडक्यात योगसाधनेचा अभ्यासच करतो आहोत काही महिन्यांपासून. आपण योगसाधनेचे फायदे बघितले, योगसाधनेपासून होणारे लाभ बघितले. आपल्या दिनचर्येमध्ये आपण योगसाधनेला नक्कीच अंतर्भूत करायला लागला असणार. एक तासाची तरी आपली योगसाधना झालीच पाहिजे प्रत्येक भारतीयाची रोज. असं जर आपण ठरवलं तर योगसाधना म्हणजे आपण हे बघितलं की नुसती योगासनाच्या वर्गाला जाणं म्हणजे योगसाधना नाही, तर साधनेचा अभ्यास करताना आपण पतंजल मुनींचा अष्टांग योग बघितला. आपण असं बघितलं की आम्हाला योगसाधनेचे फायदे म्हणजे योगासनांचे फायदे माहिती आहेत, आम्हाला योगा ॲज अ थेरपी उपयोग होतो ते माहिती आहे, आम्हाला योग करायला पाहिजे हे माहिती आहे, आम्हाला हे माहिती आहे. पण तरी देखील आणि आम्ही काही वेळा करतोही, भारतीयांना योगासनं योगसाधना ही काही अपरिचित नाही आहे, आपण करतोही, पण त्याच्यामध्ये सातत्य राहत नाही. ही मूलतः सगळ्यांची अडचण असते की योगसाधना माहिती आहे, योगासनांच्या क्लासला पण जातो, थोडे दिवस जातो, थोडे महिने जातो, थोडे वर्ष जातो, मग परत सोडून देतो, राहून जातं. त्यामुळे आपल्याला योगाचे जे फायदे, ते योग्य लाभ हवेत ते मिळत नाहीत. मग विचार करता करता असं लक्षात आलं की योगसाधनेमध्ये सातत्य का राहत नाही बरं? तर त्याला पतंजल मुनींचा अष्टांग योग आहे, त्याच्यामध्ये त्यांचे 8 पायऱ्या आहेत. त्यामध्ये आपण 8 पायऱ्यांचा अभ्यास करत आहोत. 8 पायऱ्यांमध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशा 8 पायऱ्या आहेत. हेही आपण बघितलं. मला असं वाटतं मी पुन्हा पुन्हा रिपिटेशन करते, त्यामुळे तुमच्या त्या नक्कीच लक्षात पण राहिल्या असतील. तर या ज्या 8 पायऱ्या आहेत ना, त्यातल्या ज्या आपण पहिल्या 2 पायऱ्या यम, नियम या 2 पायऱ्या आपण दुर्लक्षित करतो, आपण घेत नाही आणि आपण एकदम तिसऱ्या पायरीवर जायचा प्रयत्न करतो, आसन. तर योगासन खूप पॉप्युलर झालेलं आहे, योगासनं. आणि मग चौथी पायरी आहे प्राणायाम, आसन प्राणायाम. तर आपण चौथी, तिसरी आणि चौथी ह्या पायऱ्या घेतो, पण आपण पहिल्या 2 पायऱ्या मिस करतो. आणि त्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की त्यामुळे आम्हाला योगसाधनेचे फायदे माहिती आहेत, पण आमच्याकडे सातत्य राहत नाही, कारण आम्ही या पहिल्या दोन पायऱ्या मिस करतो, चुकवतो. तर त्यामध्ये आपण यम पाहत होतो की नाही, यम केलेच पाहिजेत. यम म्हणजे काय? समाजामध्ये व्यक्तीने कसं राहायचं, ते यम पण पतंजल मुनींनी 5 सांगितलेले आहेत की यमामध्ये 5 यम सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. आपण अहिंसेबद्दल खूप व्यवस्थित खोलात जाऊन बोललो आहोत. अहिंसेचे फायदे काय होतात तेही आपण बघितले आणि आपण अहिंसा तत्व आपल्या दैनंदिन आचरणामध्ये कसं येईल याचाही आपण विचार केला होता. अहिंसा कोणत्या प्रकारची आहे हेही आपण विचार केला होता की अहिंसा कायिक, वाचिक आणि मानसिक. माझ्या अस्तित्वाने दुसऱ्या कोणत्याही जीवाला त्रास होणार नाही, इतकं संवेदनशील वागणं म्हणजे अहिंसा. माझ्या कुठल्याच कामाचा मी दुसऱ्याला कामं सांगणार नाही, मी दुसऱ्याला त्रास देणार नाही किंवा दुसऱ्याचा त्रास असेल तो मी दूर करण्याचा प्रयत्न करीन मनापासून, म्हणजे खरं म्हणजे कायिक अहिंसा आहे. त्याच्यानंतर मानसिक आणि वाचिक, माझ्या बोलण्याने कोणालाही त्रास होणार नाही, ही पण वाचिक अहिंसा आहे. मी असं बोलीन की कोणालाही ते थोडंसुद्धा लागणार नाही. आपण अहिंसा व्रताचं पालन करत आहोत. आपण योगसाधनेमध्ये शक्यतोवर दैनंदिन जीवनामध्ये कसं अहिंसा व्रत पाळता येईल याचा विचार करतो आहोत, याचं आचरण करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपल्याला माहिती आहे की अहिंसेने वैरत्याग होतो, म्हणजे तुमच्या आसपासच्या लोकांमधलं वैर, दुष्टभाव हा नाहीसा होतो. किती सुंदर होईल असा समाज, तुमचा परिवार, तुमचं आसपासचं वातावरण. जर लोकांच्यामधला दुष्टपणा आणि वैरभाव नाहीसा झाला तर वातावरण किती छान होईल, किती सख्य होईल, किती सौख्य होईल. सत्य, आपण सत्याच्याही बद्दल खूप डिटेल, खूप सखोल विचार केला आणि सत्याचंही फळ आपण पाहिलं की सत्यामुळे वाचा सिद्धी होते किंवा आपल्याला पुढे काय होणार आहे ते कळायला लागतं किंवा आपण जे बोलतो ते पुढे घडतं. इतकं सत्याचा लाभ आहे. त्याच्यामुळे आपल्या वाणीवर सिद्धी, वाणीची वाचा सिद्धी प्राप्त होते. अस्तेय, आज आपण पाहूया तिसरा यम, अस्तेय. अहिंसा, सत्य, अस्तेय. देह आणि इंद्रिय यांची धारणा, यांचं पोषण, यांचं रक्षण आणि यांचं वर्धन हे करण्यासाठी, आणि ते का करायचं आहे तर वर्ण आणि आश्रमला उचित, वर्णाश्रमोचित कर्म आपल्याला करण्यासाठी म्हणून जे जे काही उपभोग आहेत किंवा जे जे काही लागतं आवश्यकता आहेत किंवा ज्या ज्या गरजा आहेत त्या पुऱ्या केल्या तर ते अस्तेय होईल. पण या व्यतिरिक्त जे जे विषय लोलुपतेमुळे, मोहामुळे, ईर्षेमुळे, आणखी हवं हवं म्हणून हव्यासापोटी जे जे काही आपण घेऊ समाजाकडून ते सगळं काय होतं, स्तेय आहे. स्तेय म्हणजे चोरी करणे. माझ्या गरजेपेक्षा जास्त मी समाजाकडून घेणं किंवा त्याचा संग्रह करणं किंवा त्याचा उपभोग घेणं किंवा त्याचा वापर करणं माझ्या गरजेपेक्षा अधिक, तर हे जे सगळं आहे हे म्हणजे मी थोडक्यात समाजाकडून चोरीच करते, समाजाकडून जास्ती घेते. म्हणजे मी कोणाच्या तरी हक्काचं, कोणाच्या तरी अधिकारातलं, कोणाच्या तरी गरजेचं मी घेते आहे. याचा अर्थ मी चोरीच करते आहे. मी जेव्हा खूप साठा करते, मी जेव्हा गोष्टींचा खूप संग्रह करते, मला ज्या गरजा नाही आहेत अशा गोष्टींचा मी संग्रह करते, त्यावेळेला मी कोणाच्या तरी हक्काचं, कोणाच्या तरी अधिकाराचं, कोणाला तरी लागणारं, गरज असणारं मी ते घेते आहे. हा विचार अस्तेयामध्ये सांगितलेला आहे. सो ते जे आहे ते स्तेय होतं, म्हणजे मी दुसऱ्याची चोरी करते थोडक्यात. तो कुठलाही संग्रह असू दे, मग तो संग्रह आहे अति अति कपडा आहे, अति दागदागिने आहे, अति फर्निचर आहे, अति उपभोगाच्या वस्तू आहेत, अति खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत, अति जमिनीचा आग्रह आहे, जमीन मला हवी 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 हवी, ही प्रॉपर्टी हवी, ती प्रॉपर्टी हवी, अति पैसा, अति धनाचा मोह, हे जे सगळं काही आहे हे सगळं ते स्तेय आहे. आणि आपल्याला सांगितलं आहे अस्तेय व्रत पाळायचं आहे. अस्तेय व्रतामध्ये आता तुम्ही म्हणाल का गरजा काय, तुमच्या गरजा कमी असतील, आमच्या गरजा खूप जास्ती आहेत, असू शकतं. अशा ह्या गरजांमध्ये मग गरजा कशा ठरवायच्या, कारण आमची आवश्यकता जास्ती आहे, आमच्या गरजा जास्ती आहेत, म्हणून आम्हाला जास्ती हवं आहे. कारण गरजा कोण ठरवणार हा पण एक प्रश्न आहे. मग गरजा कोण ठरवणार असं जर असेल तर त्याच्यामध्ये गरजा ठरवण्याचं एक त्यांनी छान परिमाण आहे आपल्याकडे, की मी सुरुवातीलाच सांगितलं की देह आणि इंद्रिय देह आणि इंद्रिय यांची धारणा, यांचं रक्षण, यांचं पोषण आणि यांचं वर्धन करण्यासाठी मला जे जे अन्न, वस्त्र, ज्या ज्या काही माझ्या गरजा आहेत त्या मला पुरवता आल्या पाहिजेत. तेवढ्या मला पुरवण्या इतकं मला हवं आहे, आवश्यकता आहे, ती माझी गरज आहे. पण हे सुद्धा देहाचं आणि इंद्रियाचं रक्षण, पोषण, वर्धन हे कशासाठी करायचं आहे हा पण मोठा प्रश्न आहे. कशासाठी करायचं आहे? तर ते वर्ण आणि आश्रम याचा आधार घेऊन याच्यासाठी जी उचित कर्म करण्यासाठी जे काही मला लागतं तेवढा मला संग्रह किंवा तेवढा मला तेवढी माझी गरज ही पुरली पाहिजे, हे नक्की. मग वर्ण आणि आश्रम यांना उचित कर्म, कर्तव्य कर्म करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी मला गरजेच्या आहेत ती माझी गरज आहे. मग वर्ण पुन्हा आला, वर्ण म्हणजे काय? मग आपल्याकडे आपली भारतीय संस्कृतीनुसार, भारतीय ज्ञानधारेनुसार, भारतीय तत्त्वज्ञानानुसार समाजामध्ये चार वर्ण आहेत. आता त्या वर्णांबद्दल खूप काही गोंधळ झाला आहे, पण आपल्याला त्याची मूलतत्व समजून घेतलीच पाहिजेत. सगळं काही लोकांनी म्हटलं ते टाकाऊ आहे टाकाऊ आहे म्हणून टाकायचं नाही. आपल्याला आपला विवेक आणि विचार करायचा आहे की हे जे चार वर्ण होते समाजामध्ये ते ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. शूद्र म्हणजे क्षुद्र नव्हे, शूद्र. हे जे चार वर्ण होते आणि या वर्णाला कार्य दिलेली होती. पहा, असं पहा की कुठलंही संस्था, घर, समाज, राष्ट्र नीट चालायचं असेल, चालवायचं असेल, आज साधं आपलं कुटुंब चालवायचं असेल तरी देखील आपल्याला कामाची विभागणी करावीच लागते. तसंच ही वर्णसंस्था जी होती ती समाजासाठी होती. समाजाचं कार्य नीट चालावं, समाजाची धारणा नीट व्हावी, समाजाचे रक्षण, पोषण, संवर्धन नीट व्हावं याचा विचार करून आपल्याकडे वर्णधर्म होते. ते काही चुकीचे नव्हते. जसं समाजाला कोणीतरी मार्गदर्शक पाहिजेच आहे, समाजाला कोणीतरी आदर्श हवा आहे, समाजाला कोणीतरी शिकवणारा हवं आहे, समाज सुसंस्कृत करण्यासाठी कोणी करणारा हवं आहे. तर समाजाचं शिक्षण, थोडक्यात समाजाचं शिक्षण घडवायचं, समाजाला सुशिक्षित करण्याचं कार्य हे ब्राह्मणांच्याकडे दिलं होतं.
समाजाचं रक्षण करण्याचं कार्य हे क्षत्रियांच्याकडे होतं. समाजाचं पोषण करण्याचं कार्य हे वैश्यांकडे होतं. आणि समाजाची सेवा किंवा या तीन वर्णांना जी काही सेवा लागते ती सेवा किंवा ते सहाय्य, ते मदत, सहाय्यक म्हणून जे काम होतं ते शूद्रांचं होतं. त्यावेळेला एका काळी आपल्या समाजामध्ये शूद्रच श्रीमंत होते, कारण बहुतेक समाजामधल्या सेवेमधले जे उत्पादक होतं, जे उत्पादन होतं ते सगळं शूद्रांच्याकडे होतं. त्यामुळे शूद्र साहजिकच श्रीमंत होते. सो समाजामध्ये एकेकाळी शूद्र हे श्रीमंत होते. त्यामुळे आपली जी वर्ण संस्था होती ती अतिशय उचितच होती, योग्य होती. कामाची विभागणी केलेली होती, त्याच्यामध्ये सगळ्यांची एकसारखीच समाजाला आवश्यकता होती. आणि म्हणून माझ्या माझ्या वर्णाप्रमाणे जे उचित कर्म माझ्यावर आलेलं आहे ते करण्यासाठी म्हणून मला जे जे काही गरज आहे त्यासाठी माझं शरीर, माझा देह, माझी इंद्रिय तत्पर, कार्यक्षम आणि व्यवस्थित राहावीत यासाठी म्हणून मला जे जे काही हवं आहे, जे जे काही माझी गरज आहे ती सगळी पुरवणं हे उपभोगामध्ये येत नाही, हे तर अस्तेय झालं. तसंच वर्ण झाले आणि आश्रम, तर वर्णाप्रमाणे माझं कोणतं कर्तव्य आहे हे बघून ते कर्तव्य करण्यासाठी माझ्या काय गरजा आहेत हे पाहणं. त्याच्यानंतर आश्रमाला धरून की आश्रम हे व्यक्तिगत आहेत, जसं समाजाचं कार्य आहे त्याच्यासाठी वर्ण आहेत, तसं व्यक्तिगत आपल्याकडे व्यक्तिशः जीवनाला, व्यक्तिगत जीवनाला चार मार्गदर्शक, चार तत्व आहेत, ज्याच्यामध्ये समजा माणसाचं आयुष्य 100 वर्ष धरलं तर त्यातली 25 वर्ष पहिली ब्रह्मचर्याश्रम आहे, दुसरी 25 वर्ष गृहस्थाश्रम आहे, तिसरी 25 वर्ष वानप्रस्थाश्रम आहे आणि चौथी 25 वर्ष ही संन्यासाश्रम आहे. तर त्या आश्रमाला मग माझं वय किती आहे आणि माझं वर्ण कोणतं आहे, तर वय आणि वर्ण या चौकटीमध्ये आपल्याला नेमकं माझं कर्तव्य काय आहे हे लक्षात येतं. माझं काम काय आहे, माझा आयुष्याचा पर्पज काय आहे, माझा उद्देश काय आहे हे लक्षात आल्यानंतर त्या पर्पजला फुलफिल करण्यासाठी ते माझं कर्तव्य व्यवस्थित, ज्याला गीतेमध्ये सुंदर शब्द आहे समाचर, उत्तम तऱ्हेने ते माझं कर्तव्य वर्ण आणि आश्रमाला धरून करण्यासाठी जे काही माझ्या देहाला आणि माझ्या इंद्रियांच्या पोषण, वर्धन, रक्षण यासाठी ज्या ज्या माझ्या गरजा आहेत त्या पुरवणं म्हणजे अस्तेय आहे. पण यापेक्षा जास्ती जेव्हा विषय लोलुपतेमुळे किंवा जेव्हा मोहामुळे किंवा ईर्षेमुळे किंवा बरोबरीमुळे यांच्याकडे आहे मग मला का नको, त्यांनी घेतलं आहे मग मला का नको, हे जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला गडबड होते आणि त्यावेळेला अस्तेय होतं. बघा ना मग काय होतं की समाजामध्ये एका भागाकडे इतका पैसा, इतकी धनसंपत्ती, इतक्या सोयीसुविधा, इतकं काही सगळं असतं आणि दुसऱ्या भागाकडे त्याचा अभाव असतो आणि मग त्यामुळे समाजातली दरी वाढत जाते आणि दरी वाढली की आपल्याला कल्पना आहे की गरीब आणि श्रीमंत, बेकार आणि व्यावसायिक असे जे यांच्यामध्ये ही जी सगळी अशी दरीच वाढत जाते आणि त्या दरीमुळे समाजामध्ये गुन्हेगारी पण वाढत जाते. आणि म्हणून एका भागाला अभावात ठेवणं आणि दुसऱ्या समाजाच्या एका गटाकडे भरपूर असणं, अति असणं हे टाळलं जाईल ज्यावेळेला आम्ही अस्तेय व्रताचं पालन करू की नाही, माझी जेवढी गरज आहे तेवढं मी जरूर निसर्गाकडून, समाजाकडून घेईन, पण माझ्या गरजेपेक्षा जास्त मी कशाचाही संग्रह करणार नाही आणि त्याचा उपभोग पण घेणार नाही. अति आपण बघितलं की अति उपभोग हे सुद्धा आपल्या दुःखाला, यातनेला आणि रोगांना कारणीभूत होतं. त्यामुळे मी अति उपभोग करणार आहे. तर हे अस्तेयामध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे. Accept minimalism is your lifestyle. Accept minimalism is your lifestyle, an art of letting go. किंवा सॉक्रेटिसने असं म्हटलं आहे, the secret of happiness is found not seeking more but developing the capacity to enjoy less, असं त्यांनीसुद्धा म्हटलं आहे. त्यामुळे आपल्याला याचा अस्तेय व्रताचा विचार करायला पाहिजे. Ask why before you buy, हे एक जरी वाक्य साधं आपण लक्षात ठेवलं तरी देखील आपण चांगल्यापैकी अस्तेय व्रताचं पालन करू शकू. तर अशा तऱ्हेने आपण अस्तेय व्रताचा अभ्यास करूया, अस्तेय व्रत आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया.
या योगसाधनेसाठी मी नेहमी म्हणते तसं दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी अतिशय काटेकोरपणे, अतिशय लक्षपूर्वक अशी योगसाधना करण्याची संधी आपल्याला उपलब्ध आहे. दुसऱ्या शनिवार रविवारी ग्रीन हिल येथे आर्यवर्तन शिबिर असतं, ज्याच्यामध्ये योगसाधनेचा व्यवस्थित अभ्यास होतो. Yoga as a therapy, yoga as a lifestyle, yoga as a sadhana, yoga as a आध्यात्मिक प्रगती, असं सगळ्या तऱ्हेने प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी आपल्याला अतिशय काटेकोरपणे, अतिशय प्रभावीपणे आणि अतिशय लक्षपूर्वक असं योगसाधना शिकवली जाते. आपल्याला रुची असेल, आवड असेल तर आपण जरूर संपर्क करावा आणि महिन्याचा दुसरा शनिवार रविवार इम्युनिटी वीकेंडसाठी किंवा शरीर शुद्धीकरणासाठी, शरीराबद्दल बरोबरच मनाचीही शुद्धी होते आणि त्यासाठी आपण ही योगसाधना करूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.